विधान परिषद निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवलाय. महायुतीचे नऊ पैकी नऊ उमेदवार विजयी झाले आहेत. तर महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसचे उमेदवार प्रज्ञा सातव यांनी बाजी मारली आहे. राज्यसभेप्रमाणेच याही निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी चमत्कार करून दाखवलाय. दरम्यान निवडणुकीत यश मिळवल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरती हास्य पाहायला मिळालं. कोणतेही भाष्य न करता देवेंद्र फडणवीस यांनी विजयी थंब दाखवला आणि शुभेच्छा स्वीकारल्या. भाजपाचे पाच आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे दोन तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेही दोन उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस उमेदवार प्रज्ञा सातव तर ठाकरेंचे उमेदवार मिलिंद नार्वेकर विजयी झाले. मात्र निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसलाय. विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटली आहेत, तर शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं फोडण्यात अपयश आलंय. त्यामुळे अजित पवारांचे दोन्ही उमेदवार विजयी झालेत.